सुरजला भेटण्यासाठी सर्व सेलिब्रिटी आले होते, आले आणि नेते मंडळी पण आले होते राजकीय. तर त्यांनी सर्वांनी त्यांना चांगल्या चांगल्या शुभेच्छा पण दिल्या. पण कसं आहे की जे आज सुरजचे जे चाहते होते म्हणजे ते खूप होते, खूप लोक असल्यामुळे ना त्यांना फोटो काढण्यासाठी ना सर्वांनी गर्दी करून त्याला एकदम त्रास व्हायला लागला. मग त्याला चक्कर पण आली होती, घाम पण फुटला होता पूर्ण. तर त्यासाठी पण कसं आहे, तो पण त्याला पण असा थोडा दम्याचा त्रास आहे, पण तो सर्वांना तो सांगतो की माझे चाहते कधी नाराज नाही झाले पाहिजे, मी सर्वांना म्हणजे मनात ठेवतो एवढंच. कमी मी 5 ते 6 हजार लोकांचा अंदाज होता माझा आणि त्याच्यावरून जास्तच झाले, कारण मी जेवणच ऑलरेडी 5,000 लोकांचं ठेवलं होतं. तर ते काय काय लोकांना जेवण पण नाही मिळलं, कारण ते टायमिंगचं पण बंधन होतं आणि काही लोकांनी म्हणजे ते शांततेत पण नाही घेतलं, कसं जेवण स्वतः हाताने घेतलं, ते थोडं सांडा सांडा सांड पण झाली, त्याच्यामुळे मग ते जेवणाचं थोडं नियोजन हे झालं आमच्याकडून.
म्हणलं ज्या लोकांना जेवण भेटलं नाही त्या लोकांना मी माझ्या वतीने म्हणजे दिलगिरी व्यक्त करते आणि काही नाही का आता त्यांच्या मनात काय चाललं असेल काय नाही ते तर मी सांगू शकत नाही. पण त्यांना त्यांना भेट बघण्याचा आणि भेटण्याचा आनंद खूपच वाटला असेल. आणि आम्ही जेवढं लोकांचं नियोजन केलं होतं त्यापेक्षाही जास्त लोक येऊन नाही का जेवण करून गेले आणि काही लोक भेटून पण गेले. पण जे लोक जेवले नाही त्याच्याबद्दल आम्हाला नाही का दुःख झालं थोडंफार.
लेकीचं घर बघून मला खूप आनंद झालाय आणि सर्वात जास्त म्हणजे आपले लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा सुद्धा याच्यात मानाचा मोलाचा वाटा आहे आणि खूप असं सुंदर असं घर त्यांनी दादांनी सुरजसाठी बांधून दिलेलं आहे, त्यामुळं दादांना सुद्धा धन्यवाद.
तर आज एवढा मोठा होऊन सुद्धा त्याला कुठल्याही प्रकारे इगो नाहीये किंवा काही नाहीये. म्हणजे एवढा मगाशी कौतुक वाटत होतं त्याला, म्हणजे एवढ्या पब्लिकमध्ये त्याला वाईट वाटत होतं की आपण लोकांना हे करू शकलो नाही, व्यासपीठ देऊ शकलो नाही, त्याची त्याला तळमळ वाटत होती की आपण आपल्या फॅन क्लबला भेटू शकलो नाही किंवा काही नाही. सुरजचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. सूरज खूप म्हणजे, आणि त्याला मिळालेली बायको पण खूप नशीबवान आहे, तिचं पण नशीब खूप चांगलं आहे की एवढा सगळ्या बाजूनी सगळं हाय करणारा मुलगा तिला भेटला. त्यांचं आणि त्यांच्या आईवडिलांचे पण जेवढे आभार माना तेवढे कमी आहे. आज त्या मुलाला त्यांनी मोठा म्हणजे आज त्याच्या मुलाचे पण त्यांनी विचार केला, त्यांना खूप मोठं केलं, त्याबद्दल खूप त्यांचे पण आभार. कारण की आज एवढ्या म्हणजे त्या मुलाला ह्यांनी पण आधार दिला, आज त्यांच्या एवढ्या मोठ्या श्रेयामध्ये आज ह्या आई वडिलांचे पण खूप खूप हे, कारण की आज त्यांनी जर त्याला साथ दिली नसती तर त्याचं पण हे एक स्वप्न होतं, ते स्वप्न पूर्ण झालं नसतं. त्या आई वडिलांचे पण खूप खूप आभार आहे, खूप खूप धन्यवाद.